माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्ष कामोठे आयोजित विद्यार्थ्यांसाठी मोफत शासकीय दाखले वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांमध्ये माजी आमदार बाळाराम पाटील, शेतकरी कामगार पक्ष पनवेल विधानसभेचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, माजी नगरसेवक प्रमोद भगत, माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, माजी नगरसेवक गोपाल भगत, माजी नगरसेवक विष्णू जोशी, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, कामोठे कार्याध्यक्ष गौरव पोडवाल आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना भेट दिली आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी माजी नगरसेवक प्रमोद भगत आणि कार्याध्यक्ष गौरव पोडवाल यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे यांच्या वतीनं आज 12 जून रोजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विवेकानंद पाटील साहेब असतील, आत्ता जिल्हा चिटणीस म्हणून ज्यांची निवड झाली ते प्रकाशजी म्हात्रे असतील किंवा शेतकरी कामगार पक्षाचे जे सगळेच कार्यकर्ते नेते मंडळी असतील, यांच्या वतीनं आज आम्ही कामोठे येथे माजी आमदार दत्तूशेठ पाटील विद्यालयामध्ये दाखले वाटपाचा जो शिबिर आयोजित केलेला आहे त्याचा मागे एकच आमचं कारण आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांना तहसीलमध्ये जाऊन त्रास होतो किंवा त्यांचा जो वेळ जातो तो वेळ जाऊ नये म्हणून आज कामोठ्यामध्ये आम्ही उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन केमिकलचा दाखले असतील किंवा इतर दाखले असतील त्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मला अभिमान वाटतो का अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीच्या जीवावर आज बरीचशी लोकं या दाखल्या काढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्याबरोबर जे जे पक्ष असतील, मग शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल, ह्यामध्ये आपण बघितले तर भाजपचे जे इथले माजी नगरसेवक असतील किंवा इथले त्यांचे स्थानिक कार्यकर्ते किंवा पदाधिकारी असतील, जे नेहमीच माहीर आहेत फक्त बोगस पद्धतीनं उडवाउडवीची कामं प्रसिद्ध करण्यामध्ये त्यांचा जास्त पुढाकार असतो. प्रत्यक्षात आपण बघितलं तर आज माझा जवळजवळ 15 ते 20 वर्ष जो कार्यकर्ता काम करतो ते रमेशजी गोरे, ज्या दिवशी अतिशय जोरात पाऊस झाला त्या पावसामध्ये माजी नगरसेवक भाजपवाले आपल्याला कुठेच दिसले नसतील, पण माझा एक कार्यकर्ता रमेशसारखा कार्यकर्ता कुठे कुठल्या रस्त्याला पाणी साधलं आहे, कुठं कुणाला काय मदत केली पाहिजे, अशा भर पावसात स्वतः उतरून पाहणी करत होता, याचा मला अभिमान आहे. आणि प्रत्येक वेळी तुम्ही पाहत असाल की भाजपचे जी नेते मंडळी आहेत, आमदारापासून त्यांच्या नगरसेवकांपासून तर त्यांच्या पदाधिकाऱ्यापासून फक्त चमकायचं काम करतात. बाकी स्थानिक लेवलला त्यांचं अजिबात कुठलंही काम नाही. फक्त बॅनरबाजी करणं आणि स्वतःला फोकस करून घेणं एवढंच त्यांना काम जमतो, बाकी कुठलाही त्यांना काम जमत नाही. आमदार विवेकानंद पाटील साहेब यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते आमचे आधारस्तंभ आहेत. आज कामोठ्यामध्ये जर सिडको असेल किंवा कुठल्याही याच्यातून जी कामं करायची झाली तर नेहमी विवेकानंद पाटील साहेब, बालराम पाटील साहेब यांचा पुढाकार असायचा. कारण या कॉलनीतल्या लोकांना सगळ्याच माहिती आहे की बाबा इथं कुणी कामं केली, कशी झाली आणि किती मोर्चे काढले गेले. त्याच्यामुळं साहेबांचा आम्हाला आदर आहे. आणि येत्या 19 तारखेला आम्हाला नेहमी विवेकानंद पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नवीन संजीवनी मिळते का साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण काय करावं, काय कार्यक्रम घ्यावे आणि कसं पुढं जावं यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते प्रयत्न करत असतो. आणि नक्कीच आता आम्ही कामोठ्याची टीम साहेबांच्या वाढदिवसाला 19 तारखेला काय कार्यक्रम घ्यायचा आहे त्या संदर्भात आमची चर्चा झाली. येत्या 1-2 दिवसात जे काय कार्यक्रम घ्यायचा आहे ते आम्ही नक्कीच साहेबांच्या, बालराम पाटील साहेबांच्या पुढाकारानं कार्यक्रम आम्ही या 2 दिवसात जाहीर करू आणि कामोठ्यामध्ये 1 ते 2 कार्यक्रम विवेकानंद पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नक्कीच घेऊ.
ज्या प्रकारे नवीन संजीवनी देऊ आपण असं म्हणताय, एकीकडे ज्यांना मोठे केले शेतकरी कामगार पक्षाने त्याच शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले आणि नवीन पिढी तयार होत आहे, त्यांना कशा प्रकारे तुम्ही प्रोत्साहन द्याल?
शेतकरी कामगार पक्षाला सोडून गेलेले हे कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्ष घडवणाऱ्याचा कार्यकर्त्यांना घडवण्याचं काम करतो. आणि ठीक आहे, ज्यांच्या तोंडाला काहीतरी माशी शिंपतो किंवा ज्याला कुठल्या तरी कामाची लाचारी दाखवली जातो किंवा कुणाला तरी पैसे दिले जातात. आता आमच्याकडे असेही कार्यकर्ते आहेत ना ज्या शेतकरी कामगार पक्षामध्ये घडलेत आणि आत्तापर्यंत टिकून देखील आहेत, असेही कार्यकर्ते आहेत जे गेलेत ते स्वार्थासाठी गेले. भले आमच्यामधून निवडून आलेले माजी नगरसेवक गेले असतील किंवा इथले कामोठ्याचे आताच काहीतरी दोन लोक आमच्यातून निघून गेले, त्यांना मला आता एवढाच प्रश्न आहे का आपण ज्यावेळी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले तुमच्याबरोबर किती लोकं आली याचा फक्त इथं भाजपवाल्यांनी अभ्यास करावा. आणि शेतकरी कामगार पक्ष आज पण लढतोय, उद्याही लढेल आणि याच्या पुढेही ताकदीने लढेल. आणि मी आज तुम्हाला सांगतो की कार्यकर्त्यांच्या जीवावर ही पनवेल महानगरपालिका नक्कीच आम्ही जिंकण्यासाठी लढणार आहोत. आणि इथं कामोठ्यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील हा आमचा ध्येय असणार आहे.
आपकी चैनल के थ्रू मैं ये बोलना चाहूँगा कि आमदार बालाराम पाटिल साहब हमेशा पब्लिक के लिए ऐसे काम करते रहते हैं जिससे कि पब्लिक को सहूलियत रहे। आज हमारे को प्रशासन की तरफ से पूरी सपोर्ट मिला है उनका पूरा, उन्होंने हमको एक डेट दिया, एक टाइमिंग दिया, उसके अकॉर्डिंग यहाँ पर आए हुए हैं। तो कामोठे की जनता को आज अपना domicile, income certificate, caste certificate, ये सारे बनाने के मौका है। मैं चाहता हूँ कि आपके चैनल थ्रू उन तक ये बात जल्दी से जल्दी पहुँचे, जिससे कि वो आज इस मौके का फ़ायदा उठा पाए। हमारे साथ में पूरा शेतकरी कामगार पक्ष की टीम आज पूरी इसमें लगी हुई है और मैं चाहता हूँ कि लोग इस चीज़ का फ़ायदा उठाएं।